Lok Sabha निवडणुकीचा महाराष्ट्रामधील शेवटचा आणि पाचवा टप्पा 20 मे रोजी पार पडणार आहे. त्यासाठी मुंबईमध्ये सभांचा तडाखा सुरू झालेला आहे. मी सध्या उभी आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्कवरती, जिथे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे, महायुतीची सभा होणार आहे आणि त्याची तयारी जवळपास आता पूर्ण होत आली आहे. मंडप तयार करण्यात आला आहे, जिथे सगळे मान्यवर बसणार आहेत त्या मंचावर. पहिल्यांदा असं होणार आहे की मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आणि त्याचसोबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची सभा होणार आहे. दोघांचीही संयुक्त सभा एकत्र एकाच मंचावरती पहिल्यांदा होणार आहे. त्यामुळे हे दोन्ही दिग्गज वक्ते नेमकं काय संबोधित करतात, महाविकास आघाडीवरती कोणते आरोप करतात हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. त्यासोबतच मुंबईमधली ही शेवटची सभा असणार आहे महायुतीची. मुंबईचा हा शेवटचा टप्पा आहे आणि मुंबई आपल्याकडेच कशी ठेवता येईल, आपल्याकडे कशी यावी या अनुषंगाने ही सभा घेतली जाणार आहे. अनेक मान्यवर या सभेला उपस्थित राहणार आहे. त्यासाठी हा मैदान बुक करण्यात आला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी कशी होईल याची देखील तयारी जी आहे ती करण्यात आली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.